नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य पातळीवर काही घडामोडी होत असल्यानं मला वेट अँड वॉच असं सांगितलंय. त्यामुळे चंदगड विधानसभेसाठी महायुतीच्या उमेदवारीचा मीच प्रबळ दावेदार असेन असा दावा भाजपचे चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजी पाटील यांनी मंगळवारी सावर्डे येथे भाजप कार्यालयातील पत्रकार परिषदेत केला. सध्या राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलंय. 2 दिवसापूर्वी शिवाजीराव पाटील राष्ट्रवादीची तुतारी फुंकणार अशा बातम्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. त्यामुळे बऱ्याच चर्चांना ऊत आलं होतं. या त्या अनुषंगानं श्री पाटील यांनी पत्रकार परिषद घेत त्याचा खुलासा केला. यावेळी त्यांनी महायुतीतील घटक पक्षाकडून विशेषतः स्थानिक आमदार राजेश पाटील यांच्याकडून आम्हाला विश्वासात घेतलं जात नसल्याची तक्रार यावेळी केली. पाटील म्हणाले, गेल्या निवडणुकीत कोणतीही तयारी नसताना विजयाच्या समीप पोहोचलो. आता तर पूर्ण तयारी केल्यामुळे निवडणुकीतून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. यावेळी भाजप चंदगड तालुका प्रमुख शांताराम पाटील, नामदेव पाटील, लक्ष्मण गावडे आदी उपस्थित.